तर आपण ही दृश्य पाहतोय, सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांची मतदानासाठी ते मतदान बूथवर जात असतानाची ही दृश्य आहेत. निर्माण भवन या ठिकाणी दोघांचं मतदान होतं आणि या ठिकाणी येऊन त्यांनी लोकशाहीतला आपला महत्त्वाचा हक्क आज बजावलेला आहे. राष्ट्रीय कर्तव्य बजावलंय, मतदानाचा हक्क दोघांनी बजावलाय. राहुल गांधी आणि सोनिया गांधी मतदान करण्यासाठी जातानाची ही दृश्य आपण पाहतोय. आज दिल्लीमध्ये सकाळपासूनच मतदानासाठी चांगला उत्साह दिल्लीकरांमध्ये पाहायला मिळतोय. अर्थात दिल्लीतलं वातावरण गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं बदलतंय, मात्र सध्या उष्म्याचा कहर संपूर्ण उत्तर भारतामध्ये दिसतोय, मात्र लोकांचा चांगला प्रतिसाद दिसतोय. आणि ही दृश्य सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांची मतदानाचा आपला हक्क बजावून आल्यानंतर राहुल गांधी त्यांच्या आई सोनिया गांधी यांच्याबरोबर सेल्फी घेतानाची ही दृश्य कॅमेऱ्यात चित्रित झालेली आहेत. मतदानानंतर सर्वसामान्यांप्रमाणे सेल्फी घेणारे राहुल गांधी आत्ताच आपण पाहिले, त्यांच्या आई सोनिया गांधी यांच्याबरोबर त्यांनी हा सेल्फी घेतला. तर मतदान केल्यानंतर सेल्फी घेणं हे एक शास्त्र असतं, अशाप्रमाणे राहुल गांधी सुद्धा सर्वसामान्यांप्रमाणे त्यांनी सेल्फी घेतलेला आहे आणि मतदान मतदानाचा त्यांनी आपला हक्क बजावला आहे.